आणि सुरुवातीचीच एक मोठी बातमी आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे वीस आमदार उदय सामंत यांच्या नेतृत्वात भाजपसोबत जाण्याच्या तयारीत आहेत असा दावा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलाय. स्वतः सामंत यांनी हे वृत्त फेटाळलंय, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी कुठेतरी आग लागल्याशिवाय धूर निघत नाही असा दावा करत अप्रत्यक्षपणे शिंदे यांची शिवसेना फुटीच्या मार्गावर असल्याचं सूचित केलं आहे. आणि अमोल कोल्हे यांच्या याच वक्तव्यानं आता राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. कुठेतरी आग लागल्याशिवाय धूर निघत नाही असं कोल्हेंनी म्हटलंय, त्यामुळे आता येणाऱ्या काळात काय घडामोडी घडतायत ते पाहावे लागतील.
आणि कालपासून उदयराजची चर्चा जोरात सुरू झाली. उदय सामंत वीस आमदारांना घेऊन तिसरी शिवसेना भाजपसोबत किंवा भाजपमध्ये जाण्याची तयारी त्यांनी दर्शवली.
मला वाटतं या चर्चा आणि नाराजी याला कुठेतरी आपण म्हणतो की अनेक जरी खुलासे यावर होत असले तरी आग असल्याशिवाय धूर दिसत नाही असा एक सर्वसामान्य एक नियम आहे. त्यामुळं कुठं खरंच काही धुपतंय का हे बघणं गरजेचं आहे.